साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाजप सरकारवरती टीका करणारे पोस्टर श्रीगोंद्याच्या मुख्य चौकात लावण्यात आलेत. या पोस्टरची चर्चा तालुकाभर होताना दिसतीये. या पोस्टरवरती जीएसटी पासनं महागाई संदर्भात अनेक मुद्द्यांचा उल्लेख करण्यात आला. यामध्ये सामान्यांना लागणाऱ्या वस्तूंवरती अधिक तर श्रीमंतांच्या वापरामधील वस्तूंवरती कमी जीएसटी आकारला जातोय असं म्हटलं आहे. त्यासोबतच वाढत्या महागाई संदर्भात सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करण्यात आलं आहे असं देखील बघायला मिळतं. शहराच्या मुख्य चौकामध्ये असे फलक लावल्यानं चर्चेला उधाण आलंय. मात्र कोणी हे फलक लावले या संदर्भात अजून देखील उलगडा झाला नाहीये. मात्र यामध्ये दर्शवलेले दूध, गहू, सोयाबीन यांचे वाढलेले दर दाखवलेले आहेत. लावलेले पोस्टर नक्की शेतकरी विरोधात आहेत की भाजप विरोधात अशी शंका उपस्थित केली जाते.
श्रीगोंदा शहरामध्ये भाजप सरकारच्या विरोधात काही बॅनरबाजी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. त्यामुळे तालुकाभर या बॅनरची चर्चा रंगताना दिसत आहे. माझ्या मागे आपण पाहू शकता की अशा प्रकारचे जे बॅनर आहेत ते श्रीगोंदा शहरातील मुख्य मुख्य चौकांमध्ये लागलेले आहेत, ज्यामध्ये खिशात शिल्लक उरेना आता करू खर्चावर चर्चा या प्रकारचे बॅनर लावून यामध्ये गॅस सिलेंडरची महागाई असेल, पेट्रोलची महागाई असेल, डिझेलची महागाई असेल, या सर्व गोष्टी या बॅनरवर लिहिलेल्या आहेत की या प्रकारे किती महागाई वाढलेली आहे. मात्र हा जो बॅनर लावलेला आहे त्या बॅनरमध्ये महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकता की शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असणारा प्रश्न जो आहे तो ज्वारी असन, गहू असन, तांदूळ असन, सोयाबीन तेल किंवा दुधाची दरवाढ असन, या विषयावर सुद्धा या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे ती माहिती आपण जर पाहिली तर नक्की हे बॅनर लावण्याचा उद्देश काय आहे, भाजप सरकारच्या विरोधात आहे की भाजप सरकारच्या बाजूने आहे, असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हा बॅनर, या असे बॅनर कुणी लावले आहेत शहरामध्ये हे कोणालाही माहीत नाही. मात्र या बॅनरची चर्चा सर्व तालुकाभर होताना दिसत आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहमदनगर.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.